मी आपल्याला एवढंच सांगतोय की या जालन्यामध्ये काय काय करायचं तुम्हाला?
जालना नांदेड समृद्धी महामार्ग.
जालना नांदेड समृद्धी महामार्गाचा जो विषय आहे शेतकऱ्यांचा, त्या बाबतीमध्ये देखील मी स्वतः लक्ष घातलेलं आहे. शेतकऱ्यांबरोबर अन्याय होणार नाही हा विश्वास आपल्याला देतो.
महात्मा फुले मार्केट.
महात्मा फुले मार्केटचा विषय काय विषय तो?
पाडलं इथे.
पाडलंय ते बांधायचं आहे ना, आपण बांधायचं काम करतो, पाडायचं नाही.
हो, बांधायचं. तुम्ही मिटिंग घेतली साहेब तिची.
आणि म्हणून ते आपण करू. या ठिकाणी रस्त्यांचा विषय असेल, नगर विकास विभागाच्या माध्यमातून पाण्याचा विषय असेल, पाण्याचा आपण पैसे दिलेले आहेत, आणखी काय लागतील तेही देऊ. जालन्यातल्या लोकांना दररोज पाणी मिळालं पाहिजे, दररोज पाणी मिळालं पाहिजे. काय त्यांनी पाप केलंय?
बैठक लावायची.
बैठक लावू. आणि त्याचबरोबर सिडकोचा विषय काय आहे?
सिडकोचा विषय.
सिडकोचा आता मगाशी येताना
भूसंपादन.
भूसंपादनाचा विषय आहे, तो मार्गी आपण लावू. त्याचबरोबर PR card देण्याचा निर्णय देखील मी मुख्यमंत्री असताना घेतला. 42 झोपडपट्ट्यांमध्ये लाखो लोक राहतात, 2-2.5 लाख लोक, त्यांना हक्क मिळणार आहे, स्वतःचा घराचा हक्क हे देण्याचं काम आपण केलंय. आणि म्हणून हे असे अनेक निर्णय घेतले.
MD आणि MS चे 35 जागा दिल्या तुम्ही आम्हाला.
MDMS MDMSच्या 35 जागा वाढवून दिल्या.
35 जागा वाढवून दिल्या.
अरे ते रुटीन मध्ये झालंय, वाढवून दिल्या.
हो, नाही दिल्या तुम्ही वाढवून.
हे खरं आरोग्यासाठी दिला.
हातवन तलाव, हातवन तलाव.
हातवन तलावाचं काय करायचं आहे? पोवायला जायचं आहे,
पैसे.
पैसे पाहिजे. ठीक आहे, ठीक आहे, नगर विकासमधून करू शकतो,
नाही नाही,
जलसंपदामधून करू आपण ते. तलावाचं सुशोभीकरण असेल तर पर्यटनमधून करू आपण.